नमस्कार. समाजात जगण्यासाठी ज्यांनी दिले अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण. या चारोळीवरून तर आपल्याला समजलेच असेल की आज आपण लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्याविषयी बोलणार आहोत. त्यांचे कार्य, प्रतिमा आणि विचार यातून लोककलेला प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे आणि वंचितांच्या व्यथा प्रभावीपणे मांडणारे थोर व्यक्तिमत्व म्हणजे लोकशाहीर अण्णा भाऊ साठे. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव तर आईचे नाव वालुबाई होते. अण्णाभाऊंचे नाव बारशाच्या दिवशी तुकाराम ठेवण्यात आले होते. संत तुकारामांप्रमाणे हाही तुकाराम मोठा साहित्यिक झाला. साहित्य क्षेत्रातील चमत्कारी ठरला. अर्थातच त्यांच्या बाल्यावस्थेत जर कोणी म्हटले असते की हा मुलगा आंतरराष्ट्रीय ख्याती प्राप्त करेल, तर असे भाकीत करणाऱ्यास वेडेच ठरविले गेले असते. त्याचे कारण म्हणजे पददलित जातीकुळी आणि विलक्षण दैन्यावस्था. 12 वाजताची वेळ कशी भागेल याचीच भ्रांती असायची. अण्णाभाऊंची आई विचारी होती. पूर्वी जिजाबाईंनी शिवबांना रामायण महाभारतातील कथा सांगितल्या. तद्वतच वालुबाईंनी छोट्या तुकारामाला वीर लहुजी उत्साद, वीर सत्तू, फकीरा यांच्या गोष्टींचे संस्कार केले. अण्णाभाऊंचे बालपण हे अत्यंत गरिबीमध्ये गेले. गरिबी, जातीव्यवस्था आणि भेदभावामुळे अण्णाभाऊंना शिक्षण घेता आले नाही. त्याचे कारण म्हणजे ते ज्या मांग समाजातून येत तो मांग समाज हा गुन्हेगारांचा समाज असा ठपका ब्रिटिशांनी पाडला होता. त्यावेळी मांग समाजातील मुलगा म्हणून मास्तरांनी त्यांना वर्गाबाहेर काढले. अशात वर्गाबाहेर बसून शिकायचे आणि त्यात शिक्षकांनी त्यांचा अपमान केला. त्या लहान वयात देखील अण्णाभाऊंनी प्रतिज्ञा केली, मीही लिहायला वाचायला शिकेल, मी लिहिलेली तुमची मुलं वाचतील. आणि अण्णाभाऊ हे अवघे 1.5 दिवस शाळेत गेले. अल्पशिक्षित असतील तरीही त्यांनी मराठी साहित्याला समृद्ध केले. अण्णाभाऊंनी कथासंग्रह, कादंबरी, लोकनाट्ये, लोकगीते, पटकथा, लावणी यांची निर्मिती केली. अण्णाभाऊंच्या कादंबरी ह्या समाजमनाचा ठाव घेणाऱ्या आहेत. संयुक्त महाराष्ट्र चळवळ, भारतीय चळवळ, गोवा मुक्तीसंग्रामाच्या चळवळीत त्यांनी जनजागृती केली. तमाशावर बंदी आल्यावर तमाशाचे लोकनाट्यात रूपांतर करून त्यांनी तमाशा या कलेचा उद्धार केला. तमाशातील परंपरागत गणपतीचा गण बदलून छत्रपती शिवरायांना वंदन करणारा गण अण्णाभाऊंनी लिहिला. एवढेच नव्हे तर रशियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती सांगणारा पोवाडा गाणारे एकमेव म्हणजे लोकशाहीर अण्णा भाऊ साठे. त्यावेळी अण्णाभाऊंचे साहित्य हे अनेक भारतीय भाषांत तसेच जर्मन आणि रशियन या परकीय भाषातही भाषांतरित झाले होते. त्यांच्या साहित्याला रशियामध्ये मोठ्या प्रमाणावर मागणी होती. त्यामुळे जेव्हा अण्णा भाऊ साठे रशियामध्ये गेले तेव्हा ऐकण्यासाठी तेथील लोकांनी प्रचंड गर्दी केली होती. ते भाषणात काय सांगत होते तर, ते भाषणात काय सांगत होते तर, मराठीत होणारे हे भाषण ऐकण्याची तुमची पहिलीच वेळ असेल, परंतु भारतात महाराष्ट्र हे एक राज्य आहे. त्या राज्यात 3.5 कोटी लोक मराठी बोलतात. ती माणसं तुमच्यासारखीच नेक आणि झुंजार आहेत. तुमचा अफनासी जेव्हा भारतात आला होता तेव्हा त्याचं पहिलं पाऊल माझ्या मराठी मातीवर, महाराष्ट्रभूमीत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातृभूमीवर पडलं होतं. त्या राज्याच्या मराठी भाषेमध्ये मी बोलतोय. असे आपल्या मराठी भाषेविषयी गौरवाचे उद्गार काढणारे अण्णाभाऊ हे एकमेव असावेत. अण्णाभाऊंच्या फकीरा या कादंबरीला महाराष्ट्र राज्याचा सर्वोत्कृष्ट कादंबरी हा पुरस्कार देखील मिळाला आणि फकीरा अजरामर झाला. अर्थातच अण्णाभाऊंनी त्यांची प्रतिज्ञा पूर्ण केली. एवढेच नव्हे तर अण्णाभाऊंच्या कादंबरीवर आधारित अनेक चित्रपट देखील प्रदर्शित करण्यात आले. अण्णाभाऊंवर एकूण 11 प्रबंध तयार करण्यात आले. खरे पाहता अण्णाभाऊंविषयी कितीही सांगितले तरी ते अपुरेच आहे. शेवटी मी एवढंच म्हणेन की आजपासून अण्णाभाऊंना स्मरून आपण मराठी लिहूयात, वाचूयात आणि मराठीला गौरवूयात. हीच त्यांच्यासाठी खरी आदरांजली असेल. धन्यवाद.